अप्पर पोलीस अधीक्षकांच्या दलाने सापळा रचून फसवणुकीच्या उद्देशाने निघालेल्या चौघांना जेरबंद केले. या कारवाईत पोलिसांनी चौदा अठ्ठावन्न चारशे पन्नास रुपयांचा या कारवाईत पोलिसांनी चौदा लाख अठ्ठावन्न हजार चारशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. ही धाडसी कारवाई खामगाव अकोला रस्त्यावरील टेंभुर्णा फाट्यावर अठ्ठावीस जानेवारी रोजी एक वाजता घडली. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मिळालेल्या माहितीनुसार खामगाव शहरातील चौघेजण एका वाहनातून फसवणुकीसाठी नकली नोटा घेऊन जात असल्याची गुप्त माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांना मिळाली. नंतर सापळा रचून पथक तैनात करण्यात आले. दरम्यान बनावट नंबर प्लेट लावलेले वाहन घटनास्थळी आल्यानंतर संबंधित वाहनाची झडती घेण्यात आली. त्यावेळी काळ्या रंगाची बॅग, निळ्या रंगाची बॅग, पाचशे रुपयाच्या दराच्या आठशे एकोणपन्नास व दोनशे रुपयाच्या दोन, शंभर रुपयाच्या आठ, पन्नास रुपये किमतीच्या दोन, वीस रुपयाची एक तर दहा रुपयाच्या आठ भारतीय चलनाच्या नोटा, सहा मोबाईल, सेलोटेप, कैची, एम एच बारा व्ही एफ सत्याहत्तर पंच्याहत्तर क्रमांकांची बनावट नंबर प्लेट असलेली कार तसेच दुसऱ्या बॅगमध्ये चिल्ड्रन बँकच्या सहा हजार शंभर रुपयांच्या सहा हजार शंभर रुपयांचे एकसष्ट बंडल, त्या बंडलवरच्या व खालच्या भागावर पाचशे रुपयाची प्रत्येकी एक एक खरी नोट चिकटवलेली आढळून आली. यात चार लाख सत्तावीस हजार आठशे पन्नास रुपये नगद असा एकूण चौदा लाख अठ्ठावन्न हजार चारशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. कारमधील इसम हे फसवणुकीच्या उद्देशाने निघालेले होते. मात्र अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या पथकाने त्यांना वाटेतच जेरबंद केले. या प्रकरणी सचिन भास्कर दुतोंडे वय वर्ष चौतीस, राहणार बर्डे प्लॉट खामगाव, मयूर किशोर सिद्धपुरा वय वर्ष चौतीस, विलास बाबूराव ठाकरे वय वर्ष अडोतीस, दोघेही राहणार अभयनगर दंडेस्वामी मंदिराजवळ खामगाव, लखन गोपाल बजाज वय वर्ष तेहतीस, राहणार दंडेस्वामी मंदिराजवळ यांच्या विरुद्ध कलम चारशे अठ्ठ्याण्णव ब, चारशे एकोणनव्वद क, चारशे एकोणनव्वद ई, चारशे वीस, चौतीस भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय अधिकारी विनोद ठाकरे यांच्या मार्गदर्शनात शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे निरीक्षक Arun Pardeshi, A P I Gondke, P S I Vinod Khambalkar, Nilsingh Chavan, Pravin Gaikwad, Keshav Zate, Pravin Sonune, Kailas Chavan यांनी ही कारवाई केली. सदर प्रकरणाचा पुढील तपास एपीआय प्रफुल्ल गाडेकर हे करीत आहेत.
सत्तावीस तारीख त्याला मा मान्य ॲडिशनल साहेबांची माहिती होती की अ, अकोलाकडनं एक हॅरियर गाडी आहे, त्याची नंबर प्लेट बदलली आहे आणि त्याच्यामध्ये अ, नकली नोटा असण्याची शक्यता आहे. त्यावरून त्यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशन पी I साहेबांना, अ, परदेशी साहेबांना आणि पी एस I Khamalkar साहेब यांना आदेशित दिले की तात्काळ नाकाबंदी लावा. त्यावरून अ, शिवाजीनगर पोलीस चे अधिकारी यांनी स्टाफनी टेंभुर्णा नाका येथे अ, नाकाबंदी लावली रात्री साडे साडे अकरा ते बारा साडेबाराच्या दरम्यान. त्या दरम्यान त्यांना त्यांनी खबरीप्रमाणे ती हॅरियर गाडी मिळाली आणि तात्काळ बॅरिकेटिंग करून ती ते वाहन थांबवलं. त्यामध्ये चार इसम होते. त्यांची अ, त्यांना विचारलं, त्यांची गाडीची झडती तर त्यामध्ये नकली नोटाचे असे एकसष्ट बंडल मिळाले. सहा हजार शंभर नोटा होत्या आणि कॅश चार लाखाच्या वर त्याची कॅश होती. त्यामुळे त्यांनी अ, त्यांचे नाव विचारले तर त्यांचे ते, अ, पहिले तर सचिन अ, दुतोंडे, खामगाव राहणार, मयूर सिद्धपुरा, विलास ठाकरे, नंतर लखन बजाज, हे चारही, अ- अभय दंडेस्वामी, अभय अ, अभयनगरमध्ये राहणार आहेत सर्व. अ, त्यांना त्यांना त्यांची झडती घेतली, त्यांच्याकडून सर्व जप्त केली. हॅरियर कार जी होती त्याच्यावर नंबर प्लेट जी लावली होती ती अ, अ, do duplicate होती. तिचा ओरिजिनल नंबर वेगळा आहे आणि गाडीवर लावलेला नंबर अ, वेगळा आहे. या सहसा असं आहे की याच्यामध्ये त्यांनी फसवणूक करण्याकरिता, लोकांची फसवणूक करण्याकरता नकली नोटांच्या वर अ, पाचशे रुपयाची ओरिजिनल नोट आणि खाली ओरिजिनल नोट लावून दोन लाखाच्या बदल्यात चार लाख रुपये देतो असे फसवणूक करून अ, लोकांची लुटवणूक करतात. त्यानुसार आता तपास, अधिक तपास सुरू आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये आपण तपास अ, सुरू आहे. बाकी सर्व जप्ती वगैरे सुरू आहे. आज पी सी आर करता आम्ही आरोपींना हजर करतो.
मोहम्मद फारुख, विदर्भ न्यूज, खामगाव.